महाकुंभ मेळ्यादरम्यान झालेल्या घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पीडित कुटुंबाप्रती त्यांनी शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. तसंच जखमींना लवकर बरं वाटावं यासाठी प्रार्थना केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. पीडित कुटुंबाप्रती संवेदना तसंच जखमींच्या प्रकृतीविषयी त्यांनी चिंता व्यक्त केली आहे.
महाकुंभ में जो दुखद हादसा हुआ है, उस हादसे में हमें कुछ पुण्यात्माओं को खोना पड़ा है, कई लोगों को चोटें भी आई हैं। मैं प्रभावित परिवारों के प्रति संवेदना व्यक्त करता हूं और घायलों के जल्द स्वस्थ होने की कामना करता हूं।
गृहमंत्री अमित शाह यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. या दुःखद घटनेमुळे आपण व्यथित असल्याचं शाह यांनी म्हटलं आहे.